नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालूक्यातील साकत येथे घडली दुर्दैवी घटना. विजेची तार तुटल्यानं मोठी दुर्घटना. 2 जनावरे ठार, एका शेतकऱ्याला उपचारासाठी दाखल. वीज वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी फोन उचलला नाही. शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक होण्यापूर्वी वरिष्ठ अधिकारी यांनी दखल घेण्याची गरज. कामचुकार करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी.
हॅलो,
साकतून बोलतोय, देवकर, रणजित देवकर.
बोला.
ते काय झाले माहिती आहे का आपल्या इथं?
हा,
ते जनावर लाईटीला चिटकून मेलेत.
काय काय झालंय जरा सविस्तर सांगा.
अहो साहेब, इथं जनावर आमची चरत होती, रस्त्याने चालली होती आणि अचानक लाईटीची तार तुटली.
त्याच्यामध्ये काय काय झालं नेमकं? त्या जनावर कोणकोणते होते?
एक गाय होती आणि एक म्हैस होती, मुरा म्हैस.
किती नुकसान झालंय तुमचं?
अंदाजे 1.5 लाखाच्या आसपास गेले असते आमची जनावर.
तुम्ही MSCB ला फोन केलता का?
केलता फोन साहेब, चालू असताना तडपडत चालू असताना वडील गेले हे करायला, तर वडिला शॉक लागून वडील पडले बाजूला साईडला. ते बी दुखापत झाली त्यांना बी.
तुमच्या वडिलांना बी करंट लागलंय?
हा.
मग उपचारासाठी दाखल केलंय का?
हा, नेले खाजगी दवाखान्यात नेले तिथं. आणि MSCB ला कॉन्टॅक्ट केलं तर फोनच उचलला नाही माझा. चालू ह्यात जेव्हा जनावर तडपडत होती तेव्हा फोन लावला वायरमॅनला, तर फोनच उचलला नाही त्यांनी.
कुणा कुणाला फोन लावला होता तुम्ही?
समिंदर साहेब म्हणून लावला होता वायरमॅन चालू असताना, पण त्यांनी उचलला नाही. शेवट पण परत दुसऱ्या एक जणाला जोडीदाराला लावले, लाईट बंद केली. आणि त्यांनी आजपर्यंत अजूनपर्यंत माझ्या मोबाईल फोन उचलला नाही त्यांनी. दुसऱ्याच्या मोबाईलवरून एक बार उचलला, त्यांना कल्पना दिली, येतो म्हणले अर्धा तास 2 तास झालं तरी अजून येते.
वायरमॅनना फोन उचलला नाही म्हणून अधिकाऱ्याला केलता का फोन तुम्ही?
अधिकाऱ्याला केलता, साठे साहेबाला केलता की.
काय म्हणले साठे साहेब?
साठे साहेबांनी फोनच उचलला नाही. 4-5 वेळा लावलाय मी, पण उचललाच नाही फोन त्यांनी. मग शेवट हा, लिमकर साहेबाला लावला मी, लिमकर साहेब उचलला फोन.
साठे साहेबांनी फोन उचलला नाही.
ते वसूलला होते ना मार्चंटला आमच्याकडे, लिमकर साहेबाला लावला, ते म्हणले ताई बघा येत्या 10-15 मिनिटात नाही आले तर पुन्हा मग मी येईन.
अच्छा, तुमचं काय काय ना आता काय मागणी काय तुमची?
मागणी काय नाही साहेब, का वडिलाला करंट लागून दुखापत झाले तर आणि आमची 1.5 लाखाच्या आसपास जनावर मेले तर मग आमची भरपाई ही पूर्ण शासनाने द्यावं किंवा MSCB ह्याला जिम्मेदारी संपूर्णतः.
अच्छा. आणि अधिकाऱ्याने जी फोन उचलला नाही किंवा त्याने लवकर तुम्हाला सहकार्य केलं नाही त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
अहो, त्यांच्याबद्दल तर बोलण्यासारखंच नाहीच माझ्याकडे शब्द. इतकं त्यांनी हे केलं, त्रास दिलाय त्यांना. डायरेक्ट कारवाई करून शासनाने योग्य ती कारवाई करून सस्पेंड करायला पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे.
सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. विजेची तार तुटून जनावरांच्या अंगावर पडल्याने 2 जनावरे जागीच ठार झाले तर शेतकरी जखमी झाला. ही दुर्दैवी घटना परंडा तालूक्यातील साकत पश्चिम येथे दिनांक 23 मे रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. शेतकरी अंकुश देवकर यांची जनावरे रोडलगत चरत असताना अचानक विजेची तार तुटल्यानं जनावरांना विजेचा धक्का बसून जनावरे तडफडत असल्याचे अंकुश देवकर यांना दिसली. मोठ्या कष्टानं जोपासलेली जनावरे आपल्या डोळ्यासमोर तडफडत असल्याने जवळच असलेले शेतकरी अंकुश देवकर यांनी जनावरांना वाचविण्यासाठी धाव घेतली असता त्यांनाही विजेचा धक्का बसला. यामध्ये शेतकरी जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या दुर्घटनेत देवकर यांची एक खिल्लार गाय व एक मुरा जातीची गाभण म्हैस ठार झाली. यामध्ये शेतकऱ्याचे अंदाजे 1.5 लाखाचं नुकसान झालं आहे. विजेची तार तुटून साकतमध्ये दुर्घटना घडली याची माहिती देण्यासाठी वीज वितरण कंपनीचे अधिकारी साठे व कर्मचारी यांना फोन केला, मात्र त्यांनी फोन उचलला नाही, अशी माहिती रणजित देवकर यांनी पूज्यनगरी न्यूजला फोनवर दिली आहे. नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या वीज कंपनीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वीज वितरण कंपनीच्या परंडा कार्यालयाच्या अधिकारी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात अशा अनेक तक्रारी आहे. मात्र वरिष्ठ अधिकारी देखील त्यांना पाठीशी घालत असल्याने परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप आहे. शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक होण्यापूर्वी वरिष्ठांनी दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.